vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर इंदापुरात दत्ता भरणे की हर्षवर्धन पाटील अशी चढाओढ लागली आहे. दोन्ही नेत्यांच्या समर्थकांकडून इंदापुरात जोरदार बॅनरबाजी केली जाते आणि त्यामुळे महायुतीमध्ये इंदापूरचे विद्यमान आमदार भरणे यांचं पारडं जड ठरणार की हर्षवर्धन पाटील बाजी मारणार हे आगामी काळात स्पष्ट होईल. पण आगामी काळात ही चुरस आणखी वाढत जाणार आहे.
पुणे जिल्ह्यातील indapur शहरात सध्या या बॅनरची मोठी चर्चा आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दत्ता भरणे आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांमध्ये ही चढाओढ लागल्याचं बघायला मिळतंय. हर्षवर्धन पाटलांच्या समर्थकांनी आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बॅनरबाजी केली आहे. indapur vidhansabha जिंकण्याचा निर्धार या बॅनरच्या माध्यमातून व्यक्त केला आहे. तसंच विमान हे निवडणूक चिन्हही या बॅनरवर बघायला मिळतं.
2099 आणि 4ची पुनरावृत्ती ही येणाऱ्या 2024ला दिसल. आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब जसे 95, 99, 2004ला आमदार झाले, 2009ला झाले, तितक्याच ताकदीने 2024ला आमदारमधून विधान परिषद विधानसभेमध्ये जाणार आणि चिन्ह हे मात्र साहेबांचं विमानच असणार असा आम्हा कार्यकर्त्यांना ठाम विश्वास आहे.
हर्षवर्धन पाटील समर्थकांनी आगामी vidhansabha जिंकण्याच्या केलेल्या दाव्याला दत्ता भरणेंच्या समर्थकांनी बॅनरच्या माध्यमातून खोचक उत्तर दिलं. indapur vidhansabha मतदारसंघात दत्ता भरणे विजयाची हॅट्रिक करणार असल्याचा दावा या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आला.
indapur तालुक्यामध्ये जर विकासाची गंगा जर कोणी आणली असेल ते आदरणीय कार्यसम्राट आमदार datta mama bharne यांच्यामुळे आलेली आहे. आणि आम्ही काय हा फ्लेक्स लावताना कोणालाही वरच्या पदाधिकाऱ्यांना विचारलेलं नाही की हे लावू का. आमची सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे की indapur तालुक्याचे येणारे आमदार हे datta mama bharneच व्हावेत, याच्यामुळे हा फ्लेक्स आम्ही लावलेला आहे.
अजित पवार महायुतीसोबत आल्यामुळे indapur विधानसभेत हर्षवर्धन पाटलांची चांगलीच कोंडी झाली. महायुतीच्या जागा वाटपात इंदापूरची जागा कुणाच्या वाट्याला जाणार याविषयी हर्षवर्धन पाटील समर्थक साशंक आहेत. कारण गेल्या दोन vidhansabha निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दत्ता भरणेंनी हर्षवर्धन पाटलांना पराभूत केलंय. त्यामुळेच हर्षवर्धन पाटील समर्थकांनी आत्तापासूनच indapur vidhansabha मतदारसंघावर दावा ठोकलाय. महायुतीत इंदापूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला गेल्यास अपक्ष म्हणून लढण्यास तयार असल्याचं बॅनरच्या माध्यमातून सुचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच विमान हे निवडणूक चिन्ह बॅनरवर लागलं.
अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांमधील राजकीय वैर पुणे जिल्ह्यात सर्वश्रुत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी इंदापुरात भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा घेत हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. तसंच हर्षवर्धन पाटलांचं राजकीय पालकत्व घेतल्याचं फडणवीसांना जाहीर करावं लागलं होतं. पण लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी indapur vidhansabha मतदारसंघातून मोठी आघाडी घेतली. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबतच भाजपचीही कोंडी झाली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटील समर्थकांनी आत्तापासूनच इंदापूरवर दावा ठोकलाय. त्यामुळे आगामी काळात भरणे आणि हर्षवर्धन पाटील समर्थकांमधील राजकीय संघर्ष वाढत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुण्याहून चंद्रकांत फुंदेसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat.